भागातलं 70% क्षेत्र हे पाण्याखाली, ओलिताखाली आलेलं आहे. पण आज पाणी, हक्काचं पाणी मागताना आज आम्हाला प्रत्येक वेळी मागणी करावी लागते. निश्चितपणे सरकारने याची दखल घेणं गरजेचं आहे. शेतकरी शेतामध्ये पीक पिकवतात. आज मक्याचा भाव असेल, आज बाजरीचा भाव असेल, डाळिंबाचं पीक घेतल्यानंतर त्याला मिळणारा भाव असेल, हे शासनाने हमीभाव ठरवून दिलेले आहेत. पण आज या भागामध्ये बाजरी आणि मकेचं पीक जास्तीत जास्त घेतलं जातं. फेडरेशन कडून त्या मकेला या ठिकाणी खरेदी करण्यासाठी केंद्र देण्यात येत नाही. शासन काय सांगते, अधिकारी काय सांगतायत की ऑनलाईन मध्ये या मायबाप शेतकऱ्यांची त्या मकेची पिकेची नोंदणी नाही. माझा बळीराजा हा अजूनही ग्रामीण भागातला बळीराजा सुशिक्षित असला तरी त्याला मोबाईल चालवता येत नाही. पण शासनाने निदान संवेदनशील होऊन या बळीराजाची हाक ऐकणं गरजेचं आहे. या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर फेडरेशननी मकेच्या खरेदीसाठी या भागामध्ये केंद्र देणं गरजेचं आहे. बाजरीची तीच परिस्थिती आहे. आज मागच्या 3-4 वर्षापासून या तालुक्यातलं डाळिंबाचं क्षेत्र अडचणीत आलं आणि डाळिंबाचं क्षेत्र अडचणीत आल्यानंतर दरवर्षी स्वर्गीय आबासाहेब विधान भवनामध्ये प्रश्न मांडून शेतकऱ्यांना, डाळिंब बागायतदारांना अनुदान द्यायचे. मागच्या 5 वर्षामध्ये ते अनुदान मिळालेलं नाही. आज ही शेतकरी, डाळिंब शेतकरी अडचणीत आहे. माझी आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून या शासनाला विनंती आहे की आज माझा या भागातला शेतकरी जो युरोपची बाजारपेठ काबीज करणारा हा कष्टकरी वर्ग आहे, त्याच्या डाळिंबाला आज भाव नाही. तुमच्या माध्यमातून, या शासनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. मागच्या 3-4 वर्षापासून डाळिंब अडचणीत आल्यानंतर इथला शेतकरी दूध उत्पादन करायला लागला. आज दुधाचे भाव स्थिर नाही. मागच्या काही वर्षांमध्ये दुधाचे भाव वाढले. इथल्या शेतकऱ्यांनी कर्ज काढून गायी विकत घेतल्या आणि पुढच्या 3-4 महिन्यामध्ये दुधाचे भाव पडले. निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी सर्व सन्माननीय लोक, पुढारी, नेते मंडळी एकत्रित आलोत. एवढा मेळावा हा आक्रोश मोर्चा काढून आपल्याला चालणार नाही. इथल्या मायबाप जनतेला आपल्याला न्याय देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बरेचसे कामगारांचे प्रश्न आहेत, दिव्यांगांचे प्रश्न आहेत, मेंढपाळांचे प्रश्न आहेत. माझ्यानंतरची सर्व नेते मंडळी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने बोलतील. निश्चितपणे बच्चूभाऊ आणि जानकर साहेब, आम्ही आपल्या सोबत आहोत. आपण अशाच पद्धतीने या राज्याचं नेतृत्व करावं एवढीच या तालुक्याच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देशमुख साहेब. एवढ्या मेळाव्यावर आपण थांबून चालणार नाही, तर आणखीन आपल्याला या ठिकाणी आवाज उठवावा लागेल. या ठिकाणी जतचे माजी नगराध्यक्ष सन्मान्य अशोक बन्नेनवर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्मान्य अविनाशजी वाघमारे, दीपकजी शिंदे आणि विक्रमजी ढोणे या सर्वांचा मी मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद. यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे दबंग खासदार, एक व्यक्ती बदलला का जिल्हा बदलतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भैयासाहेब. भैयासाहेबांनी निर्णय घेतला, महाराष्ट्र लोकसभेला बदलला. आता तुम्ही शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये निर्णय घ्या, संपूर्ण महाराष्ट्राचा शेतकरी वर्ग तुमच्या बरोबर राहील.